100% अनुदानावर मिळणारी I rickshaw, त्यामधील असणाऱ्या आपल्या तक्रारी. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जे आता परत एकदा इ रिक्षा योजना चालू झालेली आहे, म्हणजे ती आली होती एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळात, म्हणजे ज्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला ती योजना आणली होती. तर त्या योजनेचं परत आता हे दुसरं रूपांतर म्हणूया किंवा रिनोव्हेशन म्हणूया आपण. तर 2023 मध्ये पहिला फॉर्म भरायला चालू झाले होते, ते 2024 पर्यंत चालू होते फॉर्म भरायचं, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये पर्यंत काहीतरी होते चालू. पण आत्ता जी चालू झालेली योजना म्हणजे देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाल्यानंतरची जी पहिली योजना दिव्यांगांसाठी आलेली, तर त्या योजनेमध्ये तारीख तर बघितला आपणच, परत एकदा सांगतो तारीख, तर 22 जानेवारी 2025 पासून फॉर्म सुरू झालेले आहेत आणि ते 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत राहणार आहेत फॉर्म भरायचे. आपण ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे, त्याला कोणतीही ऑफलाईन प्रोसेस नाही आहे, त्याच्यामुळे ती प्रोसेस सुरू झालेली आहे. पण त्यामध्ये काही अडचणी येत आहेत, काही तक्रारी आहेत किंवा काही प्रश्न आहेत मनात की फॉर्म भरायला कसा भरायचा किंवा फॉर्मला डॉक्युमेंट्स काय जोडायचे किंवा बाकीचे भरपूर सारे प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठीचा आजचा व्हिडिओ, कारण तुम्हाला मी कमेंट करतोय, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट करताय. तसंच त्या ई रिक्षाच्या जे काही व्हिडिओ टाकलाय मी परवा दिवशी 2-3 दिवसाच्या मागे, तर त्याला सुद्धा तुम्ही कमेंट्स केलाय, पण मी त्या कमेंट्सला रिप्लाय पण दिलाय, पण तुम्ही ते रिप्लाय पाहताय की नाही पाहत याच्यात मला शंका वाटते. त्याच्यामुळे मी ते प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, त्यातून समजून जाईल तुम्हाला की डॉक्युमेंट्स काय लागतात किंवा आपल्या जे काही तुमच्या मनातील प्रश्न आहेत तर ती सोडवण्याचा प्रयत्न असेल. परत जरी तुम्हाला अजून त्याच्यातून आणि प्रश्न काय असतील तरी सुद्धा कमेंटमध्ये विचारू शकता, मी परत एकदा तुम्हाला तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येऊ शकतो मी तरी पण. तर पहिला प्रश्न म्हणजे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत. तर डॉक्युमेंट्स बघा, मेन डॉक्युमेंट्स तर तुम्हाला लागणारच आहेत, म्हणजे गरजेचे आहेतच, ती डॉक्युमेंट्स सांगतो. बाकीचे जे डॉक्युमेंट्स त्या फॉर्ममध्ये वरती दाखवलेले आहेत ते नसतील तरी सुद्धा चालू शकतं किंवा असतील तर जोडला तर एक नंबर होऊ शकतं तुमचं काम. तर पहिलं म्हणजे आपलं आधार कार्ड, दुसरं म्हणजे UDID card म्हणजे आपलं दिव्यांग प्रमाणपत्र आणि UDID card, तिसरं ओळखपत्र आपलं, चौथं उत्पन्नाचा दाखला आणि पाचवं डोमॅशियल सर्टिफिकेट आणि सहावं फोटो आपला आयडेंटिटी साईज आणि एक सही. सही काय आपण कधी पण त्या नेट कॅफेमध्ये जाऊन सुद्धा त्या आपल्या एखाद्या झेरॉक्सच्या उलट्या पानावरती जरी आपण ती सही केलो आणि ते स्कॅन करून अपलोड केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि आपला मोबाईल नंबर, बाकी काही लागत नाही. हे इतके डॉक्युमेंट्स गरजेचेच आहेत. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे समजा मग जातीचा दाखला असेल, जर तुम्ही SC NT OBC प्रवर्गातील असाल तर तुम्हाला जातीचा दाखला लागतो. जर समजा ओपन कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर तुमचा जातीचा दाखल्याचा काही संबंधच येत नाही. किंवा रहिवासी दाखल्याचा पण काही इतका विषय येत नाही, कारण जर तुमच्या आधार कार्डवर पूर्ण पत्ता असेल किंवा तुमच्या ओळखपत्रावरती जे मतदान वोटिंग ID card असतं तुमचं, तर ते सुद्धा जोडला तरी सुद्धा चालू शकतो तुम्ही तिथे त्यामध्ये. तर हे सारे डॉक्युमेंट्स आहेत, 5-6 डॉक्युमेंट्स तुम्हाला गरजेचेच आहेत. जर तुमच्याकडे डोमेसाईल नसेल किंवा उत्पन्न दाखला नसेल तर तुम्हाला तो फॉर्म भरता येत नाही, आणि भरू सुद्धा शकताय तुम्ही, पण काय होतं, भरताय तुम्ही फॉर्म, तो फॉर्म सबमिट पण करून घेतला जातो, पण नंतर जे फॉर्म छाननीत उडतो ना तर तिथे तुमचा फॉर्म उडला जाऊ शकतो. हा झाला पहिला प्रश्न डॉक्युमेंट्सचा. यामध्ये एक राहिलं म्हणजे बँक पासबुक झेरॉक्स. म्हणजे बँक पासबुक झेरॉक्स लागत नाही, पण बँक पासबुकचं स्कॅन करून तिथं अपलोड करावं लागतं. जे नॅशनलाइज बँकेचं तुमचं स्कॅन करून केला तर अतिउत्तम राहील. परत दुसरा प्रश्न की डॉक्युमेंट्स माझ्याकडे आता उत्पन्न दाखला नाही आहे तर चालेल का, रेशन कार्ड जोडलं तर चालेल का? आत्ता चालेल हो, तुम्हाला उत्पन्न दाखला नसेल तुम्ही रेशन कार्ड जोडला तर चालेल, पण त्या छाननीमध्ये तुमचा फॉर्म उडला तर तुम्ही कुणाला विचारणार? तुम्हाला आता दुसरा चान्स मिळाला आहे, पहिला चान्स मिळाला होता, दुसरा चान्स आता मिळालेला आहे. तर उत्पन्न दाखला तुम्ही लवकरात लवकर काढून घेण्याचा प्रयत्न करा, किंवा तुमचा असेल मुलांसाठी ते काढलेला किंवा आपल्या कॉलेजसाठी ते काढलेला असतो त्याचा एखादा झेरॉक्स कॉपी असते आपल्याकडे, तर त्याचंच तुम्ही स्कॅन करून अपलोड केला तरी सुद्धा चालू शकतं. डोमेसिल नाही आहे, कित्येक लोकांची ही तक्रार आहे की डोमेसिल नाही आहे, तरी पण तुम्ही फॉर्म भरा. मी तर सांगेन की फॉर्म भरा, जरी तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल तरी सुद्धा फॉर्म भरून घ्या. तिथं नंतर उडला तर उडू दे छाननीमध्ये, पण आता तरी आपण नंतर बोलता येणार नाही आपल्याला की माझ्याकडे हे डॉक्युमेंट्स नव्हतं तरी पण मी भरलो असतो तर माझं मंजूर झालं असतं म्हणून. पण मी एक सांगेन की तुम्ही फॉर्म भरा, एखादं डॉक्युमेंट्स नसेल तरी सुद्धा भरा, आणि जर काढाले असतील तर काढून भरा. डोमेसिल पण 2-4-8 दिवसात आपल्याला मिळतं, त्याच्यामुळे अजून 6 तारीख लांब आहे, त्याच्या आधी आधी भरून घ्या, म्हणजे डोमेसिल काढून घ्या. तुमची ओळख जर असेल तहसीलदार कार्यालयामध्ये ते, तर तिथून तुम्हाला डोमेसिल लवकरात लवकर मिळतं. जसं मिळेल, ज्या काय ह्याच्यातून मिळेल त्या ह्याच्यातून प्रयत्न करून काढून घेण्याचा प्रयत्न करा आणि ते भरण्याचा प्रयत्न करा फॉर्म, कारण ही संधी सारखी सारखी मिळेल असं वाटत नाही. कारण आता याच्यानंतर 5 वर्षांनी इलेक्शन येणार आहेत, निवडणुका देण, त्याच्यामुळे या योजना आता शेवटी 4 वर्षानंतरच येणार आहेत. या योजना ज्या काही योजना येणार आहेत आता आलेल्या आहेत ना, त्या योजना मध्ये 2-3 वर्ष येत नाहीत, लक्षात घ्या. एवढा वेग नसतो योजनांचा, त्याच्यामुळे ही योजना आलेली आहे तर ह्या योजनेचा सुवर्ण म्हणजे फायदा आपण घेतला पाहिजे, प्रत्येक दिव्यांगाने फायदा हा घेतला पाहिजे, माझं तर मत आहे. परत आता अजून एक प्रश्न असतो की बँक पासबुक, आमचं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं पासबुक आहे तर ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत चालतं का? चालतं, पण ती बँक जर तुम्ही मान्यता प्राप्त असेल तर चालतं ना. उगाच कुठली तर पतसंस्था असेल छोटी मोठी तर त्याचं कसं चालेल? त्याचं नाही चालणार ना. त्याला त्या बँकेला जर तुमचं लाडक्या बहिणीचे पैसे येत असतील किंवा PM किसानचे किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचे जर पैसे त्या बँकेला येत असतील तर ते बँक पासबुक चालू शकतं. पण जास्तीत जास्त तुम्हाला जर नॅशनलाइज बँकेचं तुमच्याकडे जर पासबुक असेल तर तुम्ही ते अपलोड करा ना, ते टाका. तुमच्या आधार कार्डवरतीच ते धरलं जातं, ग्राह्य धरलं जातं. आता बँक खाते कुणाच्याच म्हणजे बघत नाहीत कोण, आधार कार्डवरतीच ते धरलं जातं. कारण तुमचे किती जरी खाते असले तरी तुमचं ज्या शेवट बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्याच खात्यावरती पैसे येतात, त्याच्यामुळे ती काळजी नसावी तुमची. पण कुठल्या तरी खातं जोडा, पण जोडा, बँकेचं खातं पण जिल्हा मध्यवर्ती बँकेचं पण चालतं, असं नाही की चालत नाही. पण जर आपल्याकडे नॅशनलाइज बँकेचं असेल तर का ते बाजूला ठेवून जिल्हा मध्यवर्ती बँकेचं, जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्याला काय देते का ते जोडल्यामुळे? तर नाही ना. तुम्हाला जे जिथं सांगितलेलं आहे ते तरी पहिला करा.
जास्तीत जास्त नॅशनलाइज बँकेचं डोमेसाईल असेल, उत्पन्न दाखला असेल, ह्या सगळ्या जोडायला प्रयत्न करा. जर नसतील तरी सुद्धा ते प्रयत्न फॉर्म शेवटच्या दिवशीपर्यंत प्रयत्न करा. 2-3 दिवस आधी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत 2-3 दिवस आधीपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट्स मिळतात का याचे प्रयत्न केले पाहिजेत आपण खरं तर. परत अजून एक ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा, तर आता भरपूर सारे व्हिडिओज बनलेले आहेत त्याच्यावरती, भरपूर सारे यूट्यूब चॅनल्सनी पण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचे लिंक्स पण आहेत. तर त्याच्यावरून तुम्ही डाउनलोड करून घेऊन ती लिंकवर जाऊन तुम्ही भरू शकता आरामात. किंवा NHFDC मधून NHFDC.comला जर तुम्ही जाल तर तिथून सुद्धा तुम्हाला ते वेबसाईट गावते तिथं, आणि तिथून तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे तिथं सुद्धा फॉर्म भरू शकतो. परत अजून एक प्रश्न, मागे फॉर्म आम्ही भरलाय, म्हणजे पहिला ज्यावेळेला फॉर्म सुटला होता त्याला आम्ही फॉर्म भरलाय, मग आत्ता आणि फॉर्म भरायची गरज आहे का? तर मी तर सांगेन नाही गरज. कारण ज्यावेळेला तुम्ही वेबसाईटवरती जाताय त्या वेबसाईटवरती स्पष्ट पहिलाच लिहिलेला आहे की तुम्ही जर मागे भरला असाल फॉर्म तर आत्ता फॉर्म भरायची काहीही गरज नाही आहे, काहीही गरज नाही आहे. तुमचा फॉर्म जर पेंडिंग, नेक्स्ट लॉट किंवा अप्रुव्हल असेल तर तुम्हाला फॉर्म भरायची काहीही गरज नाही. ऐका, उगाच फॉर्म भरण्यात पैसे वाया घालवू नका आणि हे डॉक्युमेंट्स गोळा करण्यात किंवा ते मग फॉर्म भरायला वेळ वाया तुमचा घालवू नका. पैसे म्हणण्यापेक्षा वेळ वाया घालवू नका तुमचा. तुमचा जर फॉर्म पहिला भरला असेल गेल्या वर्षी, म्हणजे 2024ला जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आता फॉर्म भरायची काहीही गरज नाही आहे. आणि जर तुम्ही अजून एक प्रश्न पडतो की आमचा गेल्या वेळी फॉर्म रिजेक्ट झालाय तर आता आम्ही फॉर्म भरू का नको, मंजूर होईल की नाही? मंजूर होईल की नाही हे मी नाही सांगू शकत, कारण जर तुम्ही गेल्या वेळी जी चूक केली होती तीच जर यावेळी चूक करणार असाल तर तुमचं मंजूर होणारच नाही. म्हणून यावेळेला जी गेल्या वेळी चूक केला होता, गेल्या वेळी जे डॉक्युमेंट्समध्ये चूक केला होता किंवा फॉर्म भरण्यामध्ये चूक केला होता ती यावेळी नका करू. गेल्या वेळी जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, कॅन्सल झाला असेल तर यावेळी फॉर्म तुम्ही भरा. फक्त डॉक्युमेंट्स तुमचे काय चुका आहेत का बघा. डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असतात, पण त्या चुका काय असतात सांगतो तुम्हाला. एक, आधार कार्डवर नाव जे असतं ते ओळखपत्रावर नसतं, किंवा बँक आणि आधार कार्ड आणि ओळखपत्रावर असतं पण डोमेशलवर ते नाव नसतं, किंवा उत्पन्न दाखल्यावर नाव बदललेलं असतं, किंवा उत्पन्न दाखल्यावर तुमचं नाव नसतं. अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात. किंवा UDID कार्डवरती, आधार कार्डवरती जे नाव आहे ते UDID कार्डवरती नसतं. अशा भरपूर साऱ्या केसेस असतात, त्याच्यामुळे तुमचं फॉर्म रिजेक्ट होतं. कारण काय होतं, डॉक्युमेंट्स फेरफार केलेलं आहे असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे ते तुमचं फॉर्म रिजेक्ट करतात. त्याच्यामुळे आणि फोटो पण, तुमचा जो फोटो लावताय ना तो आधार कार्डवरती कोणता फोटो आहे बघायचा. लई जुना आधार कार्ड आपलं 10-15 वर्षापूर्वीच काढलेला असेल आणि जर तुमचा फोटो नवीन असेल तर प्रॉब्लेम येतो, कारण तो जुना फोटो आणि आत्ताच्या फोटोमध्ये फरक येतो, त्याच्यामुळे सुद्धा रिजेक्ट होऊ शकतात फॉर्म. त्याच्यामुळे मी सांगेन की फॉर्म भरताना डॉक्युमेंट्सची काळजी घेतली पाहिजे. डॉक्युमेंट्सवर जे जन्मतारीख किंवा डॉक्युमेंट्सवर आधार कार्डवर जे जन्मतारीख आहे ती ओळखपत्रावर आहे का किंवा ती UDID कार्डवरती आहे का हे पाहिलं पाहिजे. किंवा बँक पासबुकवरती नाव सेम टू सेम आहे ते आधार कार्डवरती आहे का, किंवा आधार कार्डवरती नाव आहे ते सेम टू सेम आहे का. आणि जर चेंजेस करता येत असतील तर ते पहिला चेंजेस करायचे आणि ते अपडेट झाल्यानंतर मग फॉर्म भरायचा असतो.
ह्या कारणानेच, या छोट्या मोठ्या कारणानेच फॉर्म आपले रिजेक्ट होतात, पण ते आपल्याला समजत नाही. आपल्याला काय वाटतं की मुद्दामच सरकार आपल्याला फॉर्म रिजेक्ट करते. बरं, जर सरकार मुद्दामच आपल्या फॉर्म रिजेक्ट करणार असतं तर गेल्या वेळेला जवळपास 40,000 45,000 काहीतरी 300 काहीतरी फॉर्म ते अप्रुव्हल का केले असते त्यांनी? अप्रुव्हल म्हणजे ते नेक्स्ट लॉट किंवा पेंडिंग किंवा अप्रुव्हल या 3 स्टेपमध्ये कशाला ठेवले असते त्यांनी? ते सगळेच रिजेक्ट करता आले असते ना त्यांना. एक 200-400 लोकांना e rickshaw देऊन गप बसलं असतं ते, त्यांना कोण विचारायला जाणार होतो तुम्ही? पण त्यांनी तसं नाही केलं. आता वाढतायत ते फॉर्म, बघा तुम्ही आता फॉर्म सुरू व्हायच्या आधी 45,000 काहीतरी दिसत होते, पण आता जवळपास 46,000 47,000 असा आकडाच वाढतोय. आता तो फॉर्म जसं जेव्हापासून भरायचं चालू झालेला आहे तेव्हापासून तो आकडा वाढतोय. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स पहिला बघा. आपल्याकडे डॉक्युमेंट्स एक वेळेला काय करा, जर तुम्हाला समजत नसेल तुमचे डॉक्युमेंट्स कसे योग्य आहेत, की आपल्याला वाटतात आपले डॉक्युमेंट्स योग्यच आहेत कारण आपण काढलेले असतात ते, आपल्यावर खूप विश्वास असतो आपला, पण हा विश्वास खरंच मातीमोल असतो. कारण जर आपल्याला आरसा जर दाखवणारा कोण नसेल ना तर खरंच आपली चुका खूप मोठ्या होतात. त्याच्यामुळे मी तर सांगेन, जर तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट्सवरती 100% विश्वास असेल ना तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला दाखवून बघा तुमचे डॉक्युमेंट्स, सगळे डॉक्युमेंट्स एकसारखे आहेत का. स्पेलिंगमध्ये मिस्टेक असते, मराठीत तर व्यवस्थित लिहिलेलं असतं, पण आधार कार्डवरती इंग्लिशमध्ये नाव चुकीचे असतात. आता माझं चव्हाण आडनाव आहे, माझं चव्हाण आडनाव आहे म्हटल्यानंतर चव्हाण स्पेलिंग काय येतं, CHAVAN येतं. तर माझ्या आधार कार्डवरती काय होतं, CHAVHAN होतं, म्हणजे HAHA 2 वेळा होतं. हे लक्षात येत नाही छोट्या छोट्या चुका, पण त्या ज्या वेळेला आपण डॉक्युमेंट्समध्ये अपलोड करतो किंवा ज्या वेळेला फॉर्म भरतो आपण ऑनलाईन किंवा ज्या वेळेला सरकारी कार्यालयामध्ये जातो त्यावेळेला तिथं आपल्या लक्षात येतात चुका, म्हणजे तिथं फॉर्म रिजेक्ट होतो किंवा तिथे ते डॉक्युमेंट्स रिजेक्ट होतात, त्यावेळेला आपल्याला वाटतं की आपले काय डॉक्युमेंट्स चुकी म्हणजे रिजेक्ट झाला असेल, त्यावेळेला ते अभ्यास करतो आपण. त्याच्यामुळे रिजेक्ट होण्याआधी तुम्ही अभ्यास करा, रिजेक्ट होण्याआधी तुम्ही ते डॉक्युमेंट्स चेक करून घ्या आणि मगच फॉर्म भरा, कारण ही संधी सारखं सारखं मिळणार नाही तुम्हाला. ई रिक्षाची गेल्या वेळेला मिळाली होती, पण त्याला तुमचे फॉर्म का रिजेक्ट झाले होते त्याचा अभ्यास एक वर्षामध्ये तुम्ही केलाय का? जर केला असेल तर लगेच भरून घ्या, आणि जर केला नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स नक्की बघा. मी 10 वेळा का सांगतोय हे, कारण ह्या चुका आपण छोट्या छोट्या चुका आपण दुर्लक्षित करतो आणि त्या चुका करतो आणि नंतर मग आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय दुसरी कोणताच आपल्याकडे मार्ग नसतो. त्याच्यामुळे ही चूक नका करू. तुम्हाला खरोखर सांगतो की डॉक्युमेंट्स एकदा बघा, व्यवस्थित बघा. बँकेचं खातं पण, बँक पासबुक तुमचं आहे ना, ते त्या बँकेवरती तुम्ही व्यवहार किती दिवस झाले केला आहे, एक वर्षाच्या आत केलेला आहे का व्यवहार, किंवा त्याच्यातून इन आउट झालेला आहे का, म्हणजे पैसे भरलेले आहेत का, पैसे काढलेले आहेत का, ते ऍक्टिव्ह खाता आहे का, ते बँकेमध्ये जाऊन बघा एकदा. ते बँकेमध्ये जाऊन बघा, किंवा त्यांचं ATM card असेल तर ते चालू आहे का बघा, त्याच्यातून पैसे काढता येतात का बघा, त्याच्यावरती पैसे भरता येतात का बघा, मगच ते बँक खातं योग्य आहे असं समजा. आधार कार्डवरती पण त्याच्यावरती मोबाईल नंबर अपडेट आहे का तुमचा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केलेला आहे का, हे पाहिलं पाहिजे आपण. या छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहत नाही आणि आपण उगाचच इतरांना दोष देत राहतो की त्या नेट कॅफेवाल्याने व्यवस्थित फॉर्म भरला नाही, किंवा माझ्या मित्राने फॉर्म व्यवस्थित भरला नाही, किंवा मलाच फॉर्म भरता आला नाही, किंवा माझ्याकडे डॉक्युमेंट्सच नव्हते, किंवा माझ्याकडे डॉक्युमेंट्स असून सुद्धा ते वेबसाईट चांगली नव्हती. या असे सगळे उगाचच काहीतरी प्रश्न आपण मनात घेऊन बसतो आणि आपण उगाच स्वतःला दोष देत राहतो. त्याच्यामुळे हे सगळ्या चुका नका करू.
परत आता शेवटचा प्रश्न म्हणजे जास्तीत जास्त दिव्यांगांनी मला विचारलाय की आम्ही गेल्या वेळी भरलंय पण आता <clears throat> software update झालंय, सॉफ्टवेअर अपडेट झालंय आणि ते आता आमचं तिथं काय दिसतच नाही आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकलं तर दिसत नाही, मोबाईल नंबर टाकला दिसत तर दिसत नाही, पासवर्ड टाकला तरी दिसत नाही आहे. तर काळजी नका करू, आपलं जे डॉक्युमेंट्स तिथं गेलेले आहेत, आपलं 22 तारखेच्या आधी 21 तारखेच्या रात्रीपर्यंत आपलं दाखवत होतं ना अपडेट, म्हणजे आपलं पेंडिंग किंवा पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केले म्हणून दाखवत होतं. पण ते सॉफ्टवेअर अपडेट केल्यामुळे त्याच्यामुळे ते त्यांचा अजून ते जुना डाटा जो आहे तो त्यांनी तिथं घेतलेला नाही आहे किंवा घेतलेला नसावा. मी नाही आहे म्हणून गॅरंटीने नाही सांगू शकत, पण जो तो वेबसाईट ओपन करता तिथं हेल्पलाईन नंबर आहे. जर तुम्हाला मनात काही शंका असतील तर त्या हेल्पलाईनला 10 नंतर, सकाळी 10 नंतर संध्याकाळी 6 पर्यंत फोन करून बघा आणि तुमच्या मनातील शंका त्या दूर होऊन जातील तुमच्या. तुम्ही ज्यावेळेला ॲप्लिकेशन भरलं होतं त्या तुमच्याकडे ते पोच आले होती ना, त्या पोचवर तुमचा ॲप्लिकेशन ID number आहे किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा तुमचा आधार कार्ड नंबरवरती ते ॲप्लिकेशन ओपन होतं. त्याच्यामुळे काळजी नसावी की गेल्या वर्षी भरलंय आणि आता दाखवत नाही, म्हणजे 22 तारखेनंतर दाखवत नाही तर आता परत मी भरू का, तर नका भरू तुम्ही फॉर्म. आता जरी दाखवत नसेल तरी सुद्धा भरू नका, कारण का ते जर ते जुनं जे फॉर्म होते ते वेगळ्या वेबसाईटवरती ठेवलं असतील त्यांनी साठवून आणि हे नवीन वेबसाईट असेल तरी सुद्धा तो आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे दोन दोन फॉर्म येऊ शकतात आणि दोन्ही फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असू शकते, कारण तुम्ही गेल्या वेळी पण भरलाय आणि आता पण भरलाय म्हणून तुमचं फॉर्म रिजेक्ट होऊ शकतं. त्याच्यामुळे गेल्या वेळी ज्यांनी भरलंय, गेल्या वेळी ज्यांचं 21 तारखेपर्यंत 2025च्या 21 जानेवारीपर्यंत ज्यांचं पेंडिंग नेक्स्ट स्लॉट किंवा पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केले किंवा अप्रुव्हल दाखवत होतं त्यांनी फॉर्म भरायची काही गरज नाही आहे. आता जरी तुमच्या स्टेटसवर काही दाखवत नसेल तरी आता तुम्ही वेबसाईटवरती गेला आणि तिथं काही दाखवत नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरायची काहीही गरज नाही आहे. याच्या वर अपडेट येत आहेत वेळोवेळी. आता 2-3 दिवस झालेले आहेत साईट चालवून, त्याच्यामुळे ते साईट पण जास्तीत जास्त फॉर्म भरून घेताना हँग होतीये, सकाळी व्यवस्थित चालत नाही आहे, संध्याकाळी व्यवस्थित चालतीये. त्याच्यामुळे आपण पण त्यात अडचण करायला जायचं नाही आहे. आपण फॉर्म भरलाय ना मागच्या वेळेला तर आत्ता जायचं नाही आहे. कोणी फॉर्म भरायला जायचं आत्ता? जर ज्यांनी गेल्या वेळेला फॉर्म भरायला मिळाला नव्हता, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स गेल्या वेळेला अपुऱ्या होत्या किंवा डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नव्हतेच किंवा त्यांना माहितीच लवकर मिळाली नव्हती त्यांनी भरायला जायचं आहे. किंवा ज्यांचा फॉर्म गेल्या वेळी रिजेक्ट झाला आहे किंवा ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे पेंडिंग दाखवून रिजेक्ट झाला आहे किंवा भरून पण नंतर 2-3 महिन्यांनी रिजेक्ट झाला आहे त्यांनी भरायला जायचं आहे तिथं. किंवा ज्यांचं वय आता 18 पूर्ण झालेलं आहे त्यांनी भरायला जायचं आहे फॉर्म तिथं. किंवा ज्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र आत्ता निघालेलं आहे, ज्यांचे डॉक्युमेंट्स आत्ता निघालेले आहेत त्यांनी भरायला जायचं आहे. तरी माहिती अजून तुम्हाला काही शंका असतील तर त्या नक्की शेअर करा, नक्की कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी नक्की त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ मोठा झालाय पण पूर्ण बघा व्हिडिओ हा, कारण यात सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलाय. ज्यांनी गेल्या वेळी भरला आहे फॉर्म त्यांनी भरायची गरज नाही, ज्यांची <clears throat> गेल्या वेळी रिजेक्ट झाला त्यांनी भरायचा आहे. ज्यांचे डॉक्युमेंट्स पूर्ण नसतील त्यांनी आत्ता सुद्धा भरू नका. ज्यांच्याकडे आत्ता डॉक्युमेंट्स पूर्ण नाही आहेत त्यांनी आत्ता भरू नका, कारण रिजेक्टच होणार आहे तो फॉर्म. जर तुमच्याकडे फॉर्म डॉक्युमेंट्स पूर्ण नसतील तर फॉर्म रिजेक्टच होणार आहे. आणि डॉक्युमेंट्स पूर्ण म्हणजे काय, तर डॉक्युमेंट्स कोणकोणते बघा, परत एकदा सांगतो शेवटला.
पहिलं आधार कार्ड, दुसरं UDID card, तिसरं बँक पासबुक झेरॉक्स, चौथं उत्पन्न दाखला, पाचवं डोमॅशियल ओळखपत्र म्हणजे मतदान ओळखपत्र, आणि असेल तर जातीचा दाखला आणि फोटो आणि सही. सही काय तुम्ही कधी पण करू शकता. तिथं ज्याला फॉर्म भरायला चालू केला त्याला सही करून ती स्कॅन करून तो अपलोड करू शकतो तो नेट कॅफेवाला किंवा तुम्ही स्वतः. या गोष्टी सोप्या आहेत. तर एवढ्याच, जातीचा दाखला असेल तर उत्तमच आहे, नसेल तरी सुद्धा उत्तम आहे, चालेल. रहिवासी दाखला नसेल तर तिथं आधार कार्ड किंवा ओळखपत्र जोडलं तरी सुद्धा चालतं, मतदान ओळखपत्र. रहिवासी दाखला म्हणजे काय असतं, आपला ऍड्रेस, आपला जो आपण जिथं राहतो तिथं ते ऍड्रेस तिथं यायला पाहिजे असतो. त्याच्यामुळे या गोष्टी असतात. पिनकोड वगैरे टाकणं तुम्हाला माहितच आहे. त्याच्यामुळे हा घ्या, सगळं व्यवस्थित माहिती ऐकून घ्या, वेबसाईट व्यवस्थित वाचा, फॉर्म व्यवस्थित वाचा. जिथं लाल शेरा आहे ते डॉक्युमेंट्स अनिवार्य असतं, जिथं लाल शेरा नाही आहे ज्या डॉक्युमेंट्सला ते भरला, ते डॉक्युमेंट्स अपलोड केला नसला तरी सुद्धा चालू शकतं, असं काही नाही की ते भरलाच पाहिजे. आणि जे मतिमंद गतिमंद आहेत, म्हणजे ज्यांचं सर्टिफिकेट मतिमंद गतिमंद याच्यात येतं त्यांच्या आई वडिलांची मान्यता किंवा आई वडिलांची मंजुरी पत्र लागतं, तर त्यांचं सही शिक्का लागतो, त्यांनी आई वडिलांनी त्यांचा फॉर्म भरायचा आहे मुलांचा. मग मतिमंद मुलं आहे त्यांचा आम्ही फॉर्म भरू का नको, हाही प्रश्न असतो. तर हाही प्रश्न आहे, तर तुम्ही भरा फॉर्म, निश्चितच भरा, कारण तुमच्या मुलाच्या नावावरती तुम्ही व्यवसाय तो करू शकता इलेक्ट्रिक रिक्षाचा वगैरे. परत तुमचं मूल तुम्ही किंवा तुम्ही स्वतः अंध असाल, लो विजन असाल, डोळ्याने जे कोणी कॅटेगरी डोळ्याचे असेल तर त्यांनी सुद्धा फॉर्म भरायचा, त्यांना सुद्धा ते ई रिक्षा मिळणार आहे. भरपूर साऱ्या दिव्यांगांना आता 600-650 मधले जवळपास 15-20 दिव्यांगांना जे डोळ्याने अंध आहेत त्यांना सुद्धा ते ई रिक्षाचं फॉर्म, ई रिक्षा मंजूर झालेली आहे. त्याच्यामुळे असं नाही की फक्त लोकोमोटर डिसेबिलिटी असतील त्यांना किंवा कर्णबधीर आणि मूकबधीर असतील त्यांनाच ते मिळणार आहे, असं काही नाही आहे. सगळ्यांना मिळणार आहे ई रिक्षा. मतिमंद असू देत, डोळ्याने असू देत किंवा लोकोमोटो असू देत किंवा हातानं पायानं असू देत, अस्थिव्यंग असू देत, सगळ्या सगळ्या 21 प्रकारच्या दिव्यांगांना याच्यात मान्यता आहे. त्याच्यामुळे ती काळजी नसावी. सगळ्यांनी भरायचा आहे फॉर्म. जर तुम्ही अंध असाल तर तुम्ही रिक्षा कशी चालवणार हा एक प्रश्न असतो. तर तुमच्या घरातील तुमचे आई वडील असतील, तुमचे भाऊ बहीण असतील, हे सुद्धा चालवू शकतात रिक्षा. त्यांचं लायसनवरती तुम्ही ते व्यवसाय करू शकता. त्याच्यामुळे असं कोणालाही व्यवसाय करायला बंदी नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, कोणीही व्यवसाय करू शकतं. गतिमंद मतिमंद असेल तर त्याचे वडील, आई वडील किंवा भाऊ बहीण कोणीही करू शकतं. त्याच्यामुळे त्यांनाही मान्यता आहे त्यामध्ये. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांचे अजून काही प्रश्न असतील तर ते मी मगाशी बोलल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आपण त्याचीही उत्तर देण्याचा प्रयत्न 6 तारखेपर्यंत नक्की करूया. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.